प्रेक्षको हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण uddhav thackeray हेच Mahavikas Aghadi चे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुका बहुतेक दिवाळीनंतरच होतील अशा प्रकारचं वातावरण सध्या तरी दिसत आहे. परंतु विधानसभा निवडणुका जाहीर होण्यापूर्वी महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्री पदाचा उमेदवार किंवा चेहरा जाहीर करण्यात यावा अशा प्रकारची मागणी uddhav thackeray तसेच त्यांच्या पक्षाचे प्रवक्ते संजय राऊत यांच्याकडून वारंवार केली जात आहे. परंतु काँग्रेस पक्ष असो अथवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो, म्हणजेच महाराष्ट्रातील काँग्रेस पक्षाचे नेते असोत अथवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते असोत, uddhav thackeray यांच्या या मागणीला त्यांनी अजून तरी होकार दर्शवलेला नाही. uddhav thackeray हे महाविकास आघाडीमध्ये सर्वात लोकप्रिय नेते आहेत याबद्दल दुमत नाही. लोकसभा निवडणुकीत जरी uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या शिवसेनेला केवळ नऊ जागा जरी मिळाल्या असल्या तरी सुद्धा महाविकास आघाडीला लोकसभा निवडणुकीत जे निर्णायक यश मिळालं त्या यशामध्ये सर्वात महत्त्वाचा वाटा हा uddhav thackeray यांचा राहिलेला आहे. कारण काँग्रेस पक्षाचे जरी उमेदवार सर्वाधिक निवडून आले असले तरी सुद्धा काँग्रेस पक्षाचे उमेदवार निवडून आणण्यामध्ये ठाकरे यांची भूमिका आणि त्यांच्या uddhav thackeray यांचं भाषण किंवा त्यांची सभा आपल्याला मिळावी यासाठी असणारा लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांचा आग्रह पाहता uddhav thackeray यांचं महत्त्व हे लोकसभा निवडणुकीत दिसून आलेलं आहे. नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील, devendra fadnavis असतील, eknath shinde असतील, या महायुतीच्या नेत्यांना अंगावरती घेण्याचं किंवा त्यांच्यावरती प्रखर टीका करण्याचं काम जर महाविकास आघाडीकडून कोणत्या एका महत्त्वाच्या नेत्याने जर केलं असेल तर ते नाव म्हणजे uddhav thackeray. uddhav thackeray यांची भाषण करण्याची शैली आणि एकंदरीत त्यांच्यामध्ये वाढणारा जो दिसणारा आक्रमकपणा आहे त्यामुळं uddhav thackeray यांचं भाषण हे प्रभावी होताना दिसतंय. uddhav thackeray यांच्यासारखी भाषण शैली असणारे नेते महाविकास आघाडीकडं कमी आहेत. काँग्रेस पक्ष असो अथवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो, भाजप आणि एकंदरीत एकनाथ शिंदेची shivsena असो अथवा ajit pawar यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो, यांना घेरण्याचा प्रयत्न जरी काँग्रेस ncp कडून होत असला तरी सुद्धा त्यामध्ये ती आक्रमकता किंवा ती परिणामकारकता दिसत नाही जी uddhav thackeray यांच्या भाषणामध्ये दिसते. uddhav thackeray यांचं महत्त्व हे राहुल गांधी यांना चांगलेच माहीत आहे.
महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री म्हणून अडीच वर्ष uddhav thackeray यांनी चांगल्या पद्धतीनं कामकाज सांभाळलं. कोरोनाच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीनं त्यांनी महाराष्ट्र हाताळला. लोकांची मने जिंकण्यात uddhav thackeray यशस्वी ठरले. परंतु गेल्या दोन अडीच वर्षात मुख्यमंत्री म्हणून लोकांची मने जिंकण्यात eknath shinde हे कमी पडताना दिसत आहेत. भलेही eknath shinde यांची इमेज रंगवण्याचा किंवा eknath shinde हे सतत जनतेमध्ये जाऊन काम करतात, लोकांच्या अडीअडचणी मोठ्या प्रमाणात सोडवतात, अशी किती जरी इमेज चमकवण्याचा किंवा उजळ उजळवण्याचा प्रयत्न जाहिरातीच्या माध्यमातून जरी होत असला तरी सुद्धा जी लोकप्रियता uddhav thackeray यांना मुख्यमंत्री म्हणून मिळाली ती लोकप्रियता eknath shinde यांना मुख्यमंत्री म्हणून मिळवता आलेली नाही. महायुतीमध्ये eknath shinde यांच्यापेक्षा मुख्यमंत्री पदासाठी devendra fadnavis यांना अधिक पसंती दिसत आहे. तर महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदासाठी uddhav thackeray यांना सर्वाधिक पसंती दिसत आहे. अर्थातच uddhav thackeray हे एका प्रादेशिक पक्षाचे प्रमुख आहेत, परंतु महाराष्ट्रातील ग्रामीण मतदार असो अथवा शहरी मतदार असो यांच्यामध्ये uddhav thackeray यांच्याबद्दल एक सहानुभूती किंवा सॉफ्ट कॉर्नर दिसून येत आहे. जर मुख्यमंत्री म्हणून uddhav thackeray यांचा चेहरा महाविकास आघाडीने समोर केला तर त्याचा फायदा महाविकास आघाडीला निवडणुकीत मिळू शकतो, असा एक मतप्रवाह खरं तर महाविकास आघाडीमध्ये आहे. विशेष करून एकनाथ शिंदे uddhav thackeray यांच्या शिवसेनेचे नेते कार्यकर्ते uddhav thackeray यांना महाविकास आघाडीचा चेहरा म्हणूनच एक प्रकारे खरं तर त्यांचा प्रचार करताना दिसत आहेत किंवा एकंदरीत uddhav thackeray हे महाविकास आघाडीचे चेहरे म्हणूनच त्यांना महाविकास आघाडीनं प्रेझेंट करावं अशा प्रकारचं एक वातावरण uddhav thackeray यांच्या शिवसेनेचे नेते आणि कार्यकर्ते तसे तयार करताना दिसत आहेत. काँग्रेस पक्षाचे देशपातळीवरील महत्त्वाचे नेते राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे यांच्याशी uddhav thackeray यांचा थेट संपर्क आहे. त्याचबरोबर सोनिया गांधी यांचीही uddhav thackeray यांनी दिल्ली येथे भेट घेतलेली आहे. एकंदरीत महाराष्ट्रातील काँग्रेस पक्षाच्या नेत्यांचा uddhav thackeray यांच्या मुख्यमंत्री पदाला जरी विरोध असला तरी सुद्धा काँग्रेसच्या राष्ट्रीय नेत्यांची संमती मात्र uddhav thackeray यांना मिळू शकते. महाराष्ट्रामध्ये कोणताही नवा राजकीय प्रयोग करण्यात खरं तर राहुल गांधी हे उत्सुक असल्याचं दिसत नाहीत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये uddhav thackeray हेच महाविकास आघाडीचा चेहरा असतील आणि त्यांच्या आजूबाजूलाच की आजूभाऊ बहु भोवतालीच महाविकास आघाडीची राजकीय स्ट्रॅटेजी रचली जाईल आणि ती स्ट्रॅटेजी तयार करण्यामध्ये sharad pawar हे महत्त्वाच्या भूमिकेत असतील. म्हणजे जरी महाविकास आघाडीमध्ये लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाला जरी सर्वाधिक यश मिळालं असलं तरी सुद्धा त्या यशामध्ये उद्धव ठाकरेंचा वाटा हा महत्त्वाचा आहे. भलेही uddhav thackeray यांच्या शिवसेनेला लोकसभा निवडणुकीत नऊ जागा मिळाल्या असल्या तरी सुद्धा काँग्रेस पक्षाच्या ज्या जागा निवडून आलेल्या आहेत त्या पाहत पाहिला पाहायला गेलं तर आणि विशेष करून मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम विदर्भामध्ये तर त्यामध्ये काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांनी लोकसभा निवडणुकीत uddhav thackeray यांच्या सभांची विशेष अशी मागणी केलेली होती. म्हणजेच लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांसाठी राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे यांच्यापेक्षा uddhav thackeray यांनी जास्त कष्ट घेतले होते. म्हणजे uddhav thackeray हे खरं तर महायुतीच्या विरोधात जो एक जनतेमध्ये असंतोष आहे तो असंतोष uddhav thackeray यांच्या माध्यमातून खरं तर तो व्यक्त होताना दिसतोय. नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील, devendra fadnavis असतील, मुख्यमंत्री eknath shinde असतील, यांना योग्य शब्दात आणि एकंदरीत त्यांच्यावरती निर्णायक टीका करण्याचं काम हे uddhav thackeray यांनी केलेलं आहे. त्यांना आक्रमक भाषेत घेरण्याचं काम हे uddhav thackeray करत आहेत. uddhav thackeray यांच्या भाषणातील परिणामकारकता ही इतर नेत्यांच्या म्हणजे महाविकास आघाडीचे जे इतर नेते आहेत त्यांच्यापेक्षा uddhav thackeray यांचं भाषण हे परिणामकारक दिसत आहे. काँग्रेस आणि एनसीपीचे नेते जरी भारतीय जनता पक्ष, eknath shinde यांची shivsena आणि ajit pawar यांना घेरण्याचा प्रयत्न जरी करत असले तरी सुद्धा त्यापेक्षा तुलनेत uddhav thackeray यांच्या भाषणामध्ये ती आक्रमकता जास्त पाहायला मिळते किंवा uddhav thackeray यांच्या शिवसेनेमध्ये ती आक्रमकता जास्त पाहायला मिळते. महाविकास आघाडी महाविकास आघाडीला राज्यामध्ये एक सकारात्मक वातावरण तयार करून देण्यामध्ये uddhav thackeray यांच्या व्यक्तिमत्वाने, यांच्या नेतृत्वाने एक महत्त्वाची भूमिका निभावलेली आहे. भलेही रणनीतीच्या दृष्टीने sharad pawar हे uddhav thackeray यांच्यावरती जरी भारी असले तरी सुद्धा एकंदरीत महायुतीच्या विरोधात जो जनतेमध्ये असंतोष आहे, जनतेमध्ये जी नाराजगी आहे ती एकंदरीत समोर आणण्यात uddhav thackeray महत्त्वाची भूमिका निभावत आहेत. uddhav thackeray आपल्या भाषणात ज्या पद्धतीनं मुद्द्यांची मांडणी करतात, प्रश्नांची मांडणी करतात आणि एक थेट जनतेच्या भावनांना हात घालण्याचं काम करतात, त्यामुळं कुठंतरी uddhav thackeray यांच्या भाषणांमुळं महायुतीचे नेते आणि विशेष करून भारतीय जनता पक्ष, eknath shinde यांची shivsena, नरेंद्र मोदी आणि अमित शाह हे नेहमीच अडचणींमध्ये सापडतात. uddhav thackeray यांचं महत्त्व हे महाविकास आघाडीच्या नेत्यांना चांगलेच माहीत आहे. म्हणजेच महा महाविकास आघाडीचा चेहरा सध्या राज्यामध्ये कोण असेल तर ते म्हणजे uddhav thackeray. महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीनंतरनं किंवा लोकसभा निवडणुकीपूर्वी जे वेगवेगळे सर्वे समोर आले त्या सर्वेमध्ये महाविकास आघाडीकडून सर्वात लोकप्रिय नेते म्हणून किंवा मुख्यमंत्री पदासाठी सर्वात लोकप्रिय चेहरा म्हणून uddhav thackeray यांचं नाव सातत्याने समोर येते. त्यामुळं जर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये निवडणूक ही चेहऱ्यांवरती लढली गेली तर त्यामध्ये फायदा जर महाविकास आघाडीने uddhav ठाकरेंचा चेहरा समोर केला, त्यांना मुख्यमंत्री पदाचा उमेदवार घोषित केलं तर त्याचा फायदा हा महाविकास आघाडीला मिळू शकतो. महायुतीमध्ये मुख्यमंत्री eknath shinde यांच्यापेक्षा मुख्यमंत्री पदासाठी devendra fadnavis यांना चांगल्या पद्धतीनं रेटिंग मिळताना दिसतंय, म्हणजे लोकांची पसंती मिळताना दिसते. गेल्या दोन अडीच वर्षात मुख्यमंत्री म्हणून eknath shinde यांनी प्रशासनावरती जरी आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं असलं किंवा आपण प्रशासनावरती कमांड मिळवली असं जरी दाखवण्याचा प्रयत्न केला असला तरी सुद्धा जनतेमध्ये मात्र eknath shinde यांच्याविषयी पसंती जास्त प्रमाणात दिसत नाही किंवा लोकांची मने जिंकण्यात eknath shinde हे अपयशी ठरलेले आहेत. मराठा आरक्षणाचा प्रश्न असो अथवा शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांचे प्रश्न असोत, विष महागाई असेल, आर्थिक विषमता असेल, यासारखे प्रश्न असोत, हे प्रश्न उग्र स्वरूप धारण करत आहेत आणि विशेष करून बेरोज बेरोजगारीचा प्रश्न हा मोठा बनत चाललेला आहे. लाडकी बहीण म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यासारख्या लोकप्रिय घोषणांची एकंदरीत अनाउन्समेंट जरी एक प्रकारे किंवा या घोषणा किंवा या योजनांची घोषणा जरी महायुतीने केली असेल किंवा eknath shinde यांनी केली असेल तरी सुद्धा या योजनांच्या बळावरतीच महायुतीचं सरकार सत्तेवरती येईल याबाबत सुद्धा खरं तर महायुतीमध्ये एक प्रश्ना प्रश्नार्थक नजरेने यावरती खरं तर विचार चाललेला आहे. परंतु सध्या महाराष्ट्रातील एकंदरीत राजकीय वातावरण पाहायला गेलं तर लोकसभा निवडणुकीच्या निकालाने महाराष्ट्रातील राजकीय ट्रेंड सेट झालेला आहे. महाविकास आघाडीला अनुकूल वातावरण आहे आणि महाविकास आघाडीचे नेते म्हणून uddhav thackeray यांना जनतेची पसंती मिळतानाही दिसत आहे. महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री म्हणून अडीच वर्ष uddhav thackeray यांनी चांगलं काम केलेलं आहे. अर्थातच अडीच वर्षामध्ये uddhav thackeray यांना जरी shivsena या पक्षावरती चांगल्या पद्धतीनं मजबूत पकड ठेवता आली नसली तरी सुद्धा अडीच वर्षात मुख्यमंत्री म्हणून त्यांना चांगला अनुभव आलेला आहे. त्यामुळं आगामी काळात जर महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवरती आलं आणि uddhav thackeray जर मुख्यमंत्री बनले तर त्याचा जास्त फायदा हा महाविकास आघाडीला मिळू शकतो. कारण मुख्यमंत्री म्हणून कामकाज कसं करावं, सरकार कसं चालवावं, जनतेच्या समस्या कशा सोडवाव्या, प्रशासनाला कशा पद्धतीनं हाताळावं आणि महा एकंदरीत महाविकास आघाडीमध्ये किंवा आघाडीमध्ये वातावरण कशा पद्धतीने चांगलं ठेवावं याची जाणीव मात्र uddhav thackeray यांना चांगली झालेली आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडीमध्ये महायुतीच्या तुलनेत अधिक एकोपा, अधिक समन्वय हा पाहायला मिळत आहे. uddhav thackeray यांचं एकंदरीत जे राजकीय व्यक्तिमत्व आहे किंवा एकंदरीत त्यांची जो uddhav thackeray नावाचा जो एक ब्रँड सध्या राजकारणामध्ये तयार झालेला आहे तो पाहता महाविकास आघाडीमध्ये uddhav thackeray यांच्या उंचीचा नेता सध्या आपल्याला पाहायला मिळत नाही. sharad pawar हे जरी महाविकी महाविकास आघाडीचे शिल्पकार असले तरी सुद्धा sharad pawar हे राजकारणामध्ये जरी सक्रिय दिसत असले तरी सुद्धा त्यांच्या हालचालींना मर्यादा आहे. त्यामुळं एकंदरीत विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीकडून ज्यावेळी मोठमोठ्या सभा घेतल्या जातील किंवा मोठ्या प्रमाणात प्रचार केला जाईल त्या प्रचारामध्ये uddhav thackeray यांच्या भाषणाला सर्व पक्षीय म्हणजेच महाविकास आघाडीतील सर्व पक्षीय उमेदवारांकडून मागणी असणार आहे. आणि एकंदरीत uddhav thackeray यांच्या भाषणातील परिणामकारकता ही दिवसेंदिवस वाढत जात आहे. आणि विशेष करून काँग्रेस सॉरी भारतीय जनता पक्ष, eknath shinde यांची shivsena या दोन पक्षांना जर सत्तेमध्ये येण्यापासून रोखायचं असेल तर uddhav thackeray यांना ताकद मिळणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण मुंबई, ठाणे, पालघर या पट्ट्यामध्ये खरं तर भाजप आणि eknath shinde यांच्या शिवसेनेची ताकद आहे.
जर मुंबईमध्ये आणि ठाण्यामध्ये uddhav thackeray हे आपला प्रभाव वाढवण्यात यशस्वी ठरले आणि भारतीय जनता पक्ष आणि eknath shinde यांच्या शिवसेनेला रोखण्यात uddhav thackeray जर यशस्वी ठरले तर अर्थातच महाराष्ट्राच्या राजकारणात भारतीय जनता पक्ष आणि eknath shinde यांची shivsena ही मोठ्या प्रमाणात कमजोर होऊ शकते. कारण सरकार जर गेलं तर राजकीय पक्ष चालवणं म्हणावंसं सोपं नाही, कारण जोपर्यंत सत्ता आहे तोपर्यंत चांगल्या पद्धतीनं eknath shinde आपला राजकीय पक्ष चालवू शकतात, परंतु सत्ता गेल्यानंतर eknath shinde असतील किंवा ajit pawar असतील आपला राजकीय पक्ष चालवू शकतात का, हाही एक मोठा प्रश्न आहे. कारण राजकीय पक्ष चालवणं हे एवढं सोपं नाही. अनेक राजकीय नेत्यांनी राजकीय पक्ष काढले, परंतु ते राजकीय पक्ष खरं तर संपुष्टातही आले. म्हणजेच ठराविक नेत्यांनाच स्वतःचा राजकीय प्रादेशिक पक्ष किंवा स्वतःचा पक्ष काढ काढून स्वतंत्रपणे चालवण्यात यश मिळवलेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने ममता बॅनर्जी असतील, sharad pawar असतील, जगमोहन रेड्डी असतील, डी एम के पक्ष असेल, A I D M K पक्ष असेल, आम आदमी पार्टी असेल. त्यामुळं आजकालच्या जमान्यात प- राजकीय पक्ष चालवणं एवढं सोपं नाही. eknath shinde हे सध्या सत्तेमध्ये आहेत, ajit pawar हे सत्तेमध्ये आहेत, त्यामुळे ते राजकीय पक्ष चालवू शकतात. ज्यावेळी त्यांची सत्ता जाईल त्यावेळी ते राजकीय पक्ष चालवू शकतात का? जर महाराष्ट्रातील स eknath shinde यांच्या नेत किंवा mahayuti सत्ता गेली तर eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या शिवसेनेचं अस्तित्व किती राहील किंवा त्यांच्याबरोबर असणारे जे समर्थक आमदार असतील किंवा नेते कार्यकर्ते असतील ते त्यांच्याबरोबर राहतील का, हाही एक मोठा प्रश्न आहे. uddhav thackeray यांनी अडचणीच्या काळात आपला पक्ष उभा केला, तो चालवून दाखवला आणि निवडणुकीत यश मिळवूनही दाखवलं. sharad pawar यांच्या बाबतीतही तेच लागू होते. त्यामुळे एकंदरीत महाराष्ट्रामध्ये सध्याचं राजकीय चित्र पाहता महाविकास आघाडीमध्ये uddhav thackeray यांच्या बाजूनं जनतेमध्ये सहानुभूती तर आहेच, परंतु मीडिया आणि सोशल मीडियामध्ये सुद्धा uddhav thackeray यांना मुख्यमंत्री म्हणून महाविकास आघाडीमध्ये सर्वाधिक पसंती दिसत आहे. म्हणजेच uddhav thackeray यांचं नेतृत्व किंवा uddhav thackeray हे महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार असू शकतात याला एक प्रकारे जनतेची आणि विशेष करून तरुण वर्गाची संमती मिळाल्याचे दिसत आहे. आणि विशेष करून uddhav thackeray हे शहरी आणि ग्रामीण अशा दोन्ही भागात खरं तर त्यांच्याबद्दल एक सॉफ्ट कॉर्नर किंवा पसंती दिसते दिसत आहे. तशी पसंती ही अन्य कोणत्या नेत्याबाबत म्हणजेच devendra fadnavis याला अपवाद आहे. भलेही devendra fadnavis हे सध्या महायुतीमध्ये बॅकफूटवरती जरी दिसत असले तरी सुद्धा devendra fadnavis यांनी पाच वर्ष मुख्यमंत्री म्हणून जे काम केलेलं आहे त्यामुळं त्यांना महाराष्ट्राच्या जनतेनं काही प्रमाणात का होईना पण स्वीकारल्याचं दिसत आहे. त्यामुळेच महायुतीकडून मुख्यमंत्री पदासाठी विद्यमान मुख्यमंत्री eknath shinde यांच्यापेक्षा devendra fadnavis यांना मुख्यमंत्री पदासाठी अधिक पसंती दिसते. एकंदरीत ही येणारी विधानसभा निवडणूक ही चेहऱ्यांवरती लढली गेली तर त्यामध्ये uddhav thackeray यांचा चेहरा किंवा त्यांचं नेतृत्व, त्यांचा राजकीय करिश्मा हा नक्कीच महायुतीला किंवा महायुतीच्या नेत्यांवरती भारू भारी पडू शक पडू शकतो. निवडणूक मुद्द्यांवरती हो झाली पाहिजे, लोकांच्या मुद्द्यांची, लोकांच्या प्रश्नांची चर्चा झाली पाहिजे. हे जेवढं सत्य आहे तेवढीच निवडणुकीमध्ये चेहराही लागतो. आणि जर लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडीने एखादा प्राईम मिनिस्टर पदाचा चेहरा समोर केला असता तर आणखी जागा या इंडिया आघाडीच्या वाढल्या असत्या, हे निवडणुकीनंतरनं हे दिसून आलेलं आहे. त्यामुळं जर महाविकास आघाडीने एक चेहरा समोर केला आणि विशेष करून uddhav thackeray यांचा चेहरा जर समोर केला तर अर्थातच महाविकास आघाडीला निर्णायक यश मिळू शकतं. अर्थातच येणारी विधानसभा निवडणूक ही महाराष्ट्रात अटीतटीचीच होणार अशा प्रकारचे संकेत हे मिळताना दिसत आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही योजना लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचावी यासाठी सरकार आपली पूर्ण ताकद खरं तर पणाला लावताना दिसते. परंतु या योजनेच्या यशावरती आपण निवडणूक जिंकू हा विश्वास मुख्यमंत्री eknath shinde यां किंवा ajit pawar यांना जरी वाटत असला तरी सुद्धा तो विश्वास हा भारतीय जनता पक्षाला वाट मात्र वाटत नाही. कारण कोणत्याही निवडणुकीचं अत्यंत मायक्रो लेवलला जाऊन प्लॅनिंग कसं करायचं, निवडणूक ही वेगवेगळ्या मुद्द्यांवरती किंवा वेगवेगळ्या आघाडीवरती कशा पद्धतीनं लढली जाते याची चांगलीच माहिती ही भारतीय जनता पक्षाला आहे. त्यामुळं लाडकी बहीण योजना असेल किंवा सरकारच्या जे काही लोकप्रिय घोषणा असतील त्या पलीकडं जाऊन हिंदुत्वाचा मुद्दा असेल, नरेंद्र मोदींचा करिश्मा असेल, असे मुद्दे सुद्धा प्रकर्षानं निवडणुकीत महत्त्वाचे ठरू शकतात किंवा अनेक इतर मुद्दे महत्त्वाचे ठरू शकतात याची जाणीव ही भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना आहे. त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीत आपल्याला महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये अटीतटीचा सामना पाहायला मिळू शकतो. परंतु सध्या वेगवेगळ्या सर्वेमध्ये महाविकास आघाडीला अप्पर हँड दिसत आहे आणि विशेष करून एकंदरीत जमिनीवरती किंवा ग्राउंड लेवलवरती जर गेलो तर विशेष करून तरुण वर्गामध्ये eknath shinde यांच्या सरकारविषयी कमालीची नाराजगी आहे, कमालीची नाराजगी. ती नाराजगी कमी करण्यासाठी eknath shinde हे जबरदस्त प्रयत्न करत आहेत आणि लाडकी बहीण योजना म्हणजेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही त्याचं एक बेस्ट एक्झाम्पल आहे. परंतु रोजगार असेल, महागाई असेल, आर्थिक विषमता असेल, शेतकऱ्यांच्या महा मालाला हमी भाव न मिळणं असेल, अशा ज्या काही समस्या लोकसभा निवडणुकीत महत्त्वाच्या ठरल्या त्याच समस्या ह्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा महत्त्वाच्या ठरणार आहेत. त्यामुळं मुद्दे आणि चेहरा या दोन्ही आधारावरती जर महाविकास आघाडी पुढे म्हणजे लोकसभा निवडणुकीत जे मुद्दे महाविकास आघाडीकडून पुढे करण्यात आले किंवा लोकांच्या ज्या अडीअडचणी प्रश्न मांडण्यात आल्या आणि एकंदरीत मुख्यमंत्री पदासाठी जर एक चेहरा, ठाकरे यांचा चेहरा जर पुढे करण्यात आला तर महाविकास आघाडीला निर्णायक यश मिळू शकतं असं एक परसेप्शन तरी सध्या राज्यामध्ये दिसत आहे. अर्थातच ज्या पक्षाचे सर्वाधिक आमदार निवडून येतील त्या पक्षाचा नेता हा मुख्यमंत्री होईल अशा एका फॉर्म्युल्यावरती जरी महाविकास आघाडीमध्ये संमती दिसत असली तरी सुद्धा एक चर्चा अशीही पाहायला मिळत आहे की मुख्य uddhav thackeray यांच्या मुख्यमंत्री पदाला ही राहुल गांधी यांचं ऑब्जेक्शन ऑब्जेक्शन नाही. म्हणजे एक प्रकारे महाराष्ट्रात uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालीच येणारं सरकार बनावं अशी एक इनडायरेक्टली इच्छा ही काँग्रेस पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाची दिसत आहे. कारण महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाकडं असं कोणतंही एक महत्त्वाचं आणि मोठं नेतृत्व नाही जे काँग्रेस पक्षाला त्या काँग्रेस पक्षाच्या सर्व नेत्यांना एकत्र ठेवू शकेल, गटबाजी थांबवू शकेल. त्यामुळं uddhav thackeray यांचा चेहरा जर समोर असेल तर शहरी भागामध्ये आणि विशेष करून मुंबई, ठाणे या पट्ट्यात महाविकास आघाडीला चांगला फायदा मिळू शकतो. जर मुंबई ठाणे या पट्ट्यात महायुतीला रोखलं गेलं तरच mahavikas aghadi सत्तेमध्ये येण्याची शक्यता जास्त दिसत आहे. त्यामुळं uddhav thackeray यांचं नेतृत्व म्हणजेच महायुतीची खरी ताकद ही शहरी भागामध्ये आहे आणि शहरी भागामध्ये आणि त्यामध्ये प्रामुख्याने नाशिक, मुंबई, ठाणे, पालघर, नवी मुंबई या ठिकाणी uddhav thackeray यांची ताकद ही निर्णायक आहे. त्यामुळं जर mahayuti ही शहरी भागामध्ये कमजोर झाली तर त्याचा फायदा हा महाविकास आघाडीला मिळू शकतो. आणि mahavikas aghadi शहरी भागात कधी मजबूत होईल तर uddhav thackeray यांच्या नेतृत्वामुळं किंवा त्यांच्या चेहऱ्यामुळं किंवा त्यांना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा पुढे केल्यामुळं मुंबईमध्ये विशेष असा फायदा, मुंबई ठाणे या पट्ट्यात विशेष असा फायदा हा महाविकास आघाडीला मिळू शकतो आणि uddhav thackeray यांच्या सेनेला सुद्धा मिळू शकतो. सत्ता किती गरजेची आहे हे uddhav thackeray यांना चांगलंच कळालेलं आहे. त्यामुळं कोणत्याही परिस्थितीत यावेळची सत्ता मिळवायचीच याच इराद्याने uddhav thackeray हे मैदानात उतरल्याचं दिसत आहेत आणि महाविकास आघाडीची सुद्धा त्यांना उत्तमपणे साथ मिळत आहे. महायुतीच्या तुलनेत महाविकास आघाडीमध्ये चांगला समन्वय हा पाहायला मिळत आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.